नमस्कार, माझं नाव संदेश बोर्डे. मी क्रीडा प्रशिक्षक असा आहे आणि संदेश बोर्डे स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष स्पोर्ट्सच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून जीवन आणि विशेष करून जे मुलं गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळत आहेत त्यांचं जीवन बदलण्याचं काम मी क्रीडा खेळाच्या माध्यमातून करत आहे. माझा प्रवास सांगायचा असेल तर मला फार आनंद वाटतो की पिंपरी चिंचवडमध्ये काळा खडक अशा एका छोट्या झोपडपट्टीमध्ये माझी आई काम करत असताना दोन हजार चारमध्ये ती निधन पावली आणि ज्या मुलांमध्ये ती काम करत होती त्या मुलांमध्ये मी नेहमी जायचो. आईची आठवण आली की त्या विशेष करून त्या झोपडपट्टीमध्ये जायचो, त्या मुलांना भेटायचो आणि काही वर्षे उलटली आणि असं कळलं की जे मुलं माझ्या आई असताना चांगल्या संस्कृतीमध्ये राहत होते, वाढत होते, तेच मुलं आज एका टोळीमध्ये काम करतायत, गुन्हेगारीमध्ये वळत आहेत. लहान लहान मुलं आहेत पण त्यांच्याकडे कोयते, तलवारी अशा आहेत आणि हे ऐकून फार वाईट वाटलं आणि विचार केला की जर माझी आई आज असती तर हे कदाचित घडलं नसतं. जे झालं ते झालं, पण आता काय करता येईल ह्याच्यावर जेव्हा मी विचार केला तेव्हा मी त्या मुलांना च्यामध्ये वेळ घालवू लागलो. वेळ घालवत असताना त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या संगती मी टाईम स्पेंड करत होतो. मग कधी त्यांना कात्रजच्या सर सर्पोद्यानमध्ये घेऊन जा, कधी त्यांना फिरायला घेऊन जा, कधी केजूबाईचं धरण आमच्या इथं आहे त्या गार्डनमध्ये घेऊन जा, असे वेगवेगळे उपक्रम मी करत होतो. आणि करत असताना कधी कधी महिना अखेरीमध्ये प्रॉब्लेम यायचा आणि मग असं व्हायचं की एक आठवडा मिस झालं की ते मुलं परत त्यांच्या त्यांच्या मित्रांमध्ये मिक्स व्हायची आणि ते माझ्यापासून दूर जायचे. मग असा एक प्रयत्न केला की आपण क्रिकेट खेळू आणि क्रिकेट खेळून त्या मुलांना एकत्रित आणू. हे करत असताना मुलं खूप आनंदाने खेळायला लागली आणि जे मुलं गुन्हेगारीकडे जात होती ती मुलं परत खेळायला लागली. खेळता खेळता त्यांचं एवढं परिवर्तन झालं की ते काही मुलं चार वर्षापूर्वी असंच पिंपरी चिंचवडमधले त्या काळचे कमिशनर सर त्यांच्यासमोर हा प्रश्न आला होता की पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी वाढती आहे, पण ती आपण कमी कशी करायची?
आणि हे करत असताना त्यांनी अनेक संस्थांना बोलवलं होतं आणि त्यांच्यासमोर हा प्रश्न होता की शहरातली गुन्हेगारी आपण कमी कशी करायची. तेव्हा ऑलरेडी माझ्याकडं हा खेळाचा पॅटर्न होता आणि मी त्यांना म्हटलं की एक संधी मला दिली तर प्राथमिक स्वरूपामध्ये आपण जर एका झोपडपट्टीमध्ये जर काम केलं, त्याचा सर्वे केला, त्याच्यात जर आपण चांगला रिझल्ट जर आपण आणलं तर त्याच्यात नक्की काहीतरी करता येईल. म्हणून आम्ही निगडी इथलचा त्या काळातला गुन्हेगारीतला हॉटस्पॉट असा मानलेला वर्ग, तिथं आम्ही ट्रायल बेसिसवर एक एक सराव सुरू केला. सुरुवातीला फक्त सतरा ते अठरा मुलं आली. मग ती वाढत वाढत असा एक वेळ आला की आम्हाला एकशे वीसपेक्षा जास्त मुलं तिकडे यायला लागली. आणि मग खेळायचा पहिला रूल होता की कोणी शिवी देणार नाही, कारण मला असं वाटायचं की कोणती भांडणं ही सुरुवात शिवीपासून होती. आणि मग आम्ही नियम केला की शिवी द्यायची नाही. आणि मग एक वेळ असं आलं की म्हणजे सुरुवातीला असं होतं की एका वाक्यात दहा शिव्या असा तो प्रवास होता. आणि नंतर हळूहळू तो प्रवास एवढा स्मूथ गेला की मुलांनी शिवी तर देणं लांब, पण कोणी दुसऱ्याने शिवी दिली की ते येऊन सांगत होते की सर यांनी शिवी दिली. आणि परिणामी जो त्यांचा चेंज होता की शिवीपासूनच्या भांडणं ते ग्राउंडमध्ये बंद झाले. हे करत असताना आम्ही एक किट वाटपाचा कार्यक्रम करत असताना खास तिकडचे क्राईम पी आय आम्हाला भेटले आणि म्हटले की सर मी तरी विचार करतोय असं काय झालं की ज्या वॉटर स्कीममध्ये रोज भांडणं व्हायची ते अडीच महिन्यामध्ये फक्त एक शरीरविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे आणि आज मला कळतं की ह्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून घडते. आम्हाला हे जेव्हा कळलं तेव्हा आम्ही खुश खू खूप खुश झालो. आणि मग आम्ही त्या टीमला नागपूरमध्ये स्लम सॉकर म्हणून जी नावाजलेली संस्था आहे त्यांच्या टुर्नामेंटसाठी आम्ही भाग घेतला. आणि पहिलीच वेळ होती, आपलं नॉर्मल फुटबॉलसारखा तो फुटबॉल नसतो, एकदम वेगळा पॅटर्न असतो, तरी मुलांनी कॅच केलं आणि त्यावर्षी आम्ही जिंकलो नाही, पण आम्हाला बेस्ट टीम म्हणून अवॉर्ड मिळाला. जेव्हा ते मुलं परत रिटर्न आले तेव्हा जो अनुभव मला बघाय बघायला भेटला तर नक्कीच माझ्या डोळ्यात पाणी आलं. ते अनुभव असा होता की जेव्हा पोलीस मित्रांची गाडी खेळाडूंना त्यांच्या वॉटर स्कीममध्ये सोडवायला गेली तेव्हा त्यांचे आईवडील त्यांचा औक्षण करत होते, त्यांचे सगळे आले आणि ते ढसाढसा रडू लागले आणि आम्हाला सांगितलं की सर हे वॉटर स्कीमसारख्या एरियामध्ये पहिल्यांदा असं झालं की जे पोलीस आमच्या मुलांना एक गुन्हेगार म्हणून घेऊन ही गाडी घ्यायला यायची, ती आज त्यांना सन्मानपूर्वक एक खेळाडू म्हणून त्यांना आज इथं सोडते आणि प्रत्येक आईच्या डोळ्यात ते पाणी होतं. आणि नक्कीच आम्हाला तेव्हा कल्पना आली की खेळात एक ताकद आहे की जी शहराची गुन्हेगारी कमी करू शकते. मग हे करत असताना आम्ही निरीक्षण गृहामध्ये सुद्धा काम सुरू केलं. तिथलचे जे विधी संघर्षित मुलं आहेत, भारतामध्ये पहिल्यांदा असा आम्ही एक्सपेरिमेंट केला की नऊ विधी संघर्षित मुलं, त्यांच्या संगती कोणतीही पोलीस यंत्रणा नाही, कोणी नाही, फक्त मी आणि ते नऊ मुलं. आम्ही त्यांना बाहेर आणलं, त्यांना नागपूर अशा ठिकाणी त्या ट्रेनिंग दिलं आणि मुलं एवढे त्या त्याच्या त्या ट्रेनिंगमध्ये बल बदलले की इकडं आले ते खूप खुश होऊन आले. तेव्हा जज मॅडम एवढ्या खुश झाल्या की जे मुलं, काही मुलं निरीक्षण गृहातून पळून जातात, पण हे नऊ मुलं च्या मनात देखील आलं नाही की ह्यांनी पळून जावं. आणि मॅडम एवढ्या खुश झाल्या आणि त्याच दिवशी आम्ही त्यांना जेव्हा मॅडम संगती भेटवलं तेव्हा त्यांच्या संगती ते बोलले, तेव्हा मॅडम एवढ्या खुश झाले की नऊपैकी आठ मुलं आम्ही त्याच दिवशी सोडले गेले आणि एक मुलगा जो शिक्षेमध्ये होता त्याला कंटिन्यू करायला लागले. मग हे करत असताना आम्ही आत्ताचे नवीन सी पी यांच्या संगती हा प्रस्ताव ठेवला की खेळामध्ये ताकद आहे, एकदा आपण हे पूर्ण पिंपरी चिंचवडच्या झोपडपट्टी एरियामध्ये आपण हा प्रकल्प करून बघू. तर आत्ता रिसेंटली आम्ही पिंपरी चिंचवडमधल्या बहात्तर स्लम्समधून बावीस पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बत्तीस फुटबॉलचे टीम्स बनवल्या. जवळजवळ साडेचारशे मुलं त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करत होते आणि मला खूप आनंद वाटतो की ह्या खेळाच्या माध्यमातून जी मुलं सहा ते आठच्या दरम्यान गुन्हेगारीकडे वळतात ती आज खेळतात, प्रॅक्टिस करतात आणि फक्त खेळत नाहीत तर काही मुलं आमचे असे आहेत की जे दहावीचे चांगल्या मार्काने पास झाले, बारावीचे चांगल्या मार्काने पास झाले. जे मुलं निरीक्षण गृहामध्ये, माझ्याकडं असा एक मुलगा होता की त्याला मर्डरसारख्या केसमध्ये त्याला शिक्षा होती. त्याला आम्ही स्पेशल परमिशन त्या त्यावेळेसच्या ज्या जज मॅडम होत्या त्यांनी खूप प्रयत्न करून त्याला बेल ऑर्डर केली. त्याला आम्ही मॅरेथॉनसारख्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांनी. आम्ही त्याला पहाटे अडीच वाजता र निरीक्षण गृहामधून काढलं होतं. तो आठ वाजता मॅरेथॉनच्या स्प स्पर्धेमध्ये धावला. दहा किलोमीटरची त्यांनी मॅरेथॉन पळाला आणि त्याच्यामध्ये तो पहिला आला आणि त्याला त्या.
तर माझ्या सर्व तरुण मित्रांना मला हेच सांगायचं आहे की तुम्ही शाळा शिकत असताल नसताल, पण तुम्ही शिक्षण आणि खेळाला दोघांना महत्त्व दिलं पाहिजे. कारण एक तंदुरुस्त तरुण हा नक्कीच चांगला भारत घडवू शकतो असं मला वाटतं. म्हणून खेळत राहा. तुमच्या मनातली जी काही नेगेटिव्ह एनर्जी, तुमच्यामध्ये जे काही डिप्रेशन आहे ते नक्कीच खेळाच्या माध्यमातून जातं. माझा विश्वास आहे की एक लाईफ चेंज करण्यासाठी आम्ही जो खेळ वापरला त्यांनी अनेक तरुण घडवले आणि मला फार आनंद वाटतो की खेळामुळं इंटरनॅशनल दर्जाच्या खेळांमध्ये आपले मुलं आज चांगली कामगिरी करत आहेत. म्हणून नवीन पिढीला मला आव्हान करू इच्छितो की तुम्ही खेळत राहा आणि खेळता खेळता तुम्ही जे काही ज्या फील्डमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे ते शिक्षण देखील पूर्ण करा आणि येणारे दिवस हे नक्कीच तुमचे आहेत आणि खेळण्यामुळं तुमचं तंदुरुस्त शरीर हे तुमचं भविष्य घडवणार आहे.